नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, इथं तुम्ही बातमी बघत असाल तर या बातमीवरून तुमच्या हे लक्षात आलं असेल की लवकरच शिक्षक अभियोग्यता आणि गुणवत्ता चाचणी होणार आहे, म्हणजेच तिसरी टेट, 3rd TET होणार आहे. आणि बरेच जण मला बऱ्याच दिवसांपासून प्रश्न विचारत होते की मॅडम 3rd TET होणार आहे का, कधी होणार आहे, काय होणार आहे. तर मित्रांनो, नियमानुसार म्हणजे ज्या प्रकारे कोर्टामध्ये यापूर्वी शासनाने सांगितलं होतं त्यानुसार तरी दर सहा सहा महिन्यामध्ये शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी घेण्याचं किंवा आयोजित कर केलं जाईल असं सांगितलं गेलेलं होतं. परंतु मित्रांनो, दोन हजार बावीसची जी टेट आहे म्हणजे सेकंड टेट ही दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये झाली. त्यानंतर अजूनही तिसरी टेट झालेली नाहीये. म्हणजे त्याच गोष्टीबद्दल मग कोर्टामध्ये विचारणा केली असता आता पुढे म्हणजे एप्रिलमध्ये पुढची टेट आयोजित करण्याचं कुठेतरी आता करावी लागणार आहे, म्हणजे करण्याचं शासनाचं नियोजन नाहीये तर कोर्टाकडून कुठेतरी असे आदेश आपल्याला दिसत आहे आणि 3rd TET आता होऊ शकते, म्हणजे होण्या होऊ शकते म्हणजे होईलच मित्रांनो, कारण दर सहा सहा महिन्यांनी टेट घ्यायची आहे तर बावीसची तेवीसला घेतली, आता ही दोन हजार तेवीसची टेट आहे जी त्यांना आता कुठंतरी एप्रिल मे महिन्यामध्ये म्हणजे आचारसंहितेनंतर किंवा ही गोष्ट घ्यावी लागणार आहे. तर त्यामुळे जे ऑगस्ट दोन हजार तेवीसचे जे विद्यार्थी होते जे खूप मेसेज करत होते की मॅडम आम्ही आता इलिजिबल आहे का, तर मित्रांनो आता तेवीसच्या भरतीमध्ये तुमची जर T E T C T E T जे काही सी टी ई टी तुमची क्वालिफाईड असेल झाले असाल तर तुम्ही आता 3rd टेटमध्ये इलिजिबल असाल. आता 3rd टेटमध्ये जागा निघतील का काय, तर हे डिपेंड आहे मित्रांनो की किती जागा ते काढतात. तर बघा मित्रांनो, कुठंतरी कोर्टाकडून या संदर्भामध्ये विचारणा केली गेलेली आहे किंवा कोर्टातर्फे आदेश येणार आहेत, त्यामुळे 3rd TET नक्कीच होणार आहे आणि लवकरच होणार आहे. कदाचित तुम्हाला असंच मागच्या दोन हजार बावीसच्या टेटसारखं अचानक तुम्हाला नोटिफिकेशन येऊन एक्झाम होऊ शकते याची दाट शक्यता आहे. आता तुम्ही म्हणसाल मॅडम ह्या सेकंड फेजच्या जागेसाठी होणार का, यासाठी होणार का, तर तसं नाही मित्रांनो. ह्या ज्या जागा आहेत ना सध्या आता ज्या सेकंड टेटसाठी आलेल्या आहेत त्या सगळ्या जागा सेकंड टेटमधूनच भरल्या जाणार आहे. त्यानंतर मग ज्या उर्वरित म्हणजे त्या यामधल्या जागांचा आणि 3rd टेटचा संबंध नाही. 3rd टेटमध्ये नव्याने जागा येतील, नव्याने म्हणजे ह्या जागा भरल्यानंतर जर शिल्लक राहत असतील त्या जागा मग 3rd TET, मग तुम्हाला माहिती आहे 3rd TET झाल्यानंतर मग पुढे भविष्यामध्ये जर अतिरिक्त शिक्षक असतील तर त्याचं समायोजन, बिंदू नामावली किंवा बाकीच्या गोष्टी करून जर जागा शिल्लक राहत असतील तर मग त्या जागा 3rd टेटमधून भरल्या जातील. तर त्या भरण्यासाठी जरी उशीर लागला लागू शकतो परंतु त्याचं आयोजन मात्र एवढ्यामध्ये होऊ शकतं. हीच गोष्ट मला तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगायची होती की 3rd TET होण्याचे चान्सेस मला खूप जास्त प्रमाणात दिसत आहे, कारण जर त्यांना कोर्टाकडून तसा आदेश आला की पुढचे कार्यक्रम तुम्ही 3rd TET कधी घेणार आहे ते जाहीर करा, तर त्यांना कुठेतरी ते जाहीर करावं लागेल आणि त्याचनुसार मग तिसरी टेट घेतली जाऊ शकते. इथे तुम्ही बातमी असेल, तुम्ही ही बातमी आपल्या कम्युनिटीला देखील टाकलेली आहे मी आणि टेलिग्राम चॅनलला देखील टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. अपडेटसाठी चॅनल देखील तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता.
तर आता तुम्ही म्हणसाल की मॅडम बऱ्यापैकी जागा आता भरल्या गेलेल्या आहेत, मग थर्ड टेटमध्ये जागा निघतील का? तर हो मित्रांनो, असं नाही की इथे जागा भरल्या गेल्या आहे म्हणून तिथे मिळणार नाही. बऱ्याच गोष्टी असतात, जागा निघतील, पण एवढं आहे की एवढ्या मोठ्या जागा नक्कीच निघणार नाही. याच्यापेक्षा कमी जास्त कमी असू शकतात, कारण जेवढ्या जागा सांगितल्या जातात ना तेवढ्या भरल्या जात नाही. टोटल आपल्याला साठ हजार जागांचा आकडा सांगितला गेला होता, त्यानंतर त्यावर कपात करून पन्नास टक्के जागा भरल्या गेल्या, म्हणजे तीस हजार जागा भरल्या जातील असं सांगितलं होतं. मग त्या तीस हजार जागांमध्ये देखील आता सध्या अकराच हजार भरल्या आणि नंतर बाकीच्या ज्या आपण म्हणतोय कन्व्हर्टेड राऊंड किंवा विथ इंटरव्ह्यू अशा म्हणून कुठेतरी वीस हजारापर्यंत जागा भरल्या जातील. मग ज्या तो साठ हजारांचा आकडा होता तर त्याच्या जागा भरल्या गेलेल्या नव्हत्या आणि त्या जागा जर शंभर टक्के खरोखर शिल्लक असतील आणि आहेच तर त्या जागा मग थर्ड टेटला येतील. ज्या ज्या जागा तुम्ही पंचावन्न हजार किंवा साठ हजारांचा जो आकडा म्हणत होते ना तर त्या जागा मित्रांनो नक्कीच थर्ड टेटमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. परंतु आता सध्या ज्या वीस बावीस हजारांचा जो आकडा आहे ना तो याच्यातूनच भरला जाईल, तोही मला अजून पूर्ण भरताना दिसत नाहीये, कारण अकरा हजारामध्ये मधले देखील अकरा हजार पूर्ण नाहीच आहेत ते, त्यामध्ये पण गैरहजर वगैरे ह्या भरपूर आहेत, तर ते ते जवळजवळ आठ साडेआठ हजार मिळाले असावेत जर कॅल्क्युलेशन लावलं तर. परंतु जर त्यातला कन्व्हर्टेड राऊंड केला, त्यामध्ये रिक्त अपात्र गैरहजरचा राऊंड केला, त्यामध्ये विथ इंटरव्ह्यूचा नववी दहावीच्या ज्या जागा जो राऊंड बाकी आहे तो, ते हे सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर तो आकडा कुठेतरी पुढे जाईल. तरी देखील तीस हजारांचा आकडा पूर्ण होत नाहीये आणि तो तीस हजारांचा आकडा यातून पूर्ण होईल असं वाटत नाही. फेज टू होणार होती तर फेज टू पूर्वी जर थर्ड टेटचं आयोजन केलं तर कुठेतरी फेज टू होणार नाही असं मला वाटतं. म्हणजे काय घडू शकतं ते सांगता येत नाही. दर तीन तीन महिन्यांनी ॲड ये येईल आणि पुढची टेट होईपर्यंत याच टेटमधून जागा भरल्या जातील असं सांगितलं गेलं. आता मित्रांनो मार्च महिन्यामध्ये त्यांनी सेकंड टेटची पहिली यादी लावली, म्हणजे फेब्रुवारीमध्ये लावली, जवळजवळ फेब्रुवारी महिना संपत आला होता. मार्चमध्ये आणखी त्यांना नियुक्त्या मिळालेल्या नाही, तर आपण मार्च यासाठी धरतो की मार्चमध्ये त्यांना नियुक्त्या मिळाल्या. मार्चपासून तीन महिने जर आपण पकडलं आणि तीन महिन्यापूर्वी जर यांनी थर्ड टेट घेतली तर त्यांच्या नियमानुसार प्रत्येक तीन महिन्यानंतर येणाऱ्या जागेमध्ये पुढची टेट होईपर्यंत तुम्ही इलिजिबल असाल. तर मग पहिल्या या तीन महिन्यामध्ये जेवढ्या जागा येतील तेवढ्याच तुमच्या, त्यानंतरच्या जागा मात्र त्या थर्ड टेटमध्ये कन्वर्ट होतील. कारण मित्रांनो हे छोटे छोटे नियम हे लोक काय करतात, नियम बनवले जातात आणि मग ते छोटे छोटे जे नियम आहे ना नंतर मग तुम्ही एक्झाम दिल्यानंतर तुम्हाला सांगितलं जातं की नाही नाही नियमानुसार हे असं असं आहे, नियमानुसार ते तसं तसं आहे. जसं की पंचावन्न साठचा मुद्दा, आता तो थर्ड टेटमध्ये कसं राहील, तो मुद्दा कंटिन्यू राहील जोपर्यंत आता कोर्टातून आदेश येत नाहीये, म्हणजे कोणाचा जरी एका बाजूने निर्णय येत नाही, म्हणजे हायकोर्ट असो, काही लोक सुप्रीम कोर्टात जात आहेत तर त्यात असो, जो तिकडून जो आदेश येईल तो तो फॉलो करावाच लागेल. परंतु सध्या तरी आता तो नियम राहील, आता तो नियम असा राहील की ते अगोदरच सांगणार जे कॅटेगरीमधून पास आहेत तर त्यांना कॅटेगरीचीच जागा घ्यावी लागेल आणि जे ओपनमधून असेल तर त्यांनाच ओपनमधून मग ते इलिजिबल असतील. तर हे तुम्हाला माहिती आहे, आता मी वेगळ्यांनी सांगायची गरज नाही. जे जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ज्यांनी ओपनमधून म्हणजे ओपनचा क्रायटेरिया पूर्ण केला आहे त्यांनी आता फॉर्म भरत असताना वगैरे तुमचं जे टाकणार तुम्ही तर तो जास्त मार्क्सवाला टाका, ज्यांनी आधी चुका केल्या त्यांनी आता त्या चुका नेक्स्ट टाइम करू नका. आता जेव्हा केव्हा फॉर्म येतील, पुढच्या प्रोसेस होतील, तुम्हाला कळतीलच. पण मला असं वाटतं की थर्ड टेट पूर्वी फेज टू होऊन जावी, त्यानंतर थर्ड टेट व्हायला काहीच हरकत नाही. म्हणजे हा टोटल या टोटल जागा प्लस फेज टूमध्ये ज्या काही दहा टक्के जागा येणार होत्या ती देखील यामध्ये व्हावी, कारण याबद्दल पूर्वी पण सांगितलं गेलेलं होतं की फेज टू होणार आहे. तर ज्या काही दहा टक्के जागा किंवा उर्वरित ज्या तीस टक्के जागा त्यातल्या पण काही जागा येणार होत्या, तर ते कुठेतरी होतं की नाही होतं याबद्दल थोडंसं शाश्वती वाटत नाही, परंतु त्या त्या गोष्टी होऊन मग त्यानंतर थर्ड टेट व्हावं असं मला वाटतं. कारण की एक्झाम किती लवकर घेतो त्यापेक्षा भरती किती लवकर करतो हे महत्त्वाचं आहे. तुमची एक्झाम घेतली जाईल दहा बारा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये, पाच सहा दिवस फॉर्म भरायला देतील, दहा बारा दिवस एक्झामला देतील, हजार हजार रुपये तुमचे जातील, एक्झाम होईल, मग पुन्हा असंच की फास्ट एक्झाम झाल्यामुळे कमी जास्त मार्क्स आणि मग पुन्हा वर्ष दीड वर्ष भरती होणार नाही. त्यापेक्षा तीच परीक्षा जर थोडीशी लांबली आणि हा जो राऊंड हा जो कोरम आहे हा कंप्लीट केला तर उर्वरित ज्या जागा आहे, कारण टोटल तर वीसच हजार जागा भरल्या जात आहे असं मला इथून दिसतंय. त्याच्यानंतर जर कदाचित म्हणजे ज्या तीसमधल्या पण दहा राहतात आणि पुढे मग त्या ज्या पंचावन्न हजार साठ हजार होतात त्या पण जागा राहतात, त्या थर्ड डेटमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. आता हे सगळं हे मी माझ्या याच्याने सांगितलं की अशा गोष्टी होऊ शकतात, परंतु मला या गो या स्पेशल व्हिडिओमधून म्हणजे थर्ड टेटबद्दल जो व्हिडिओ करत आहे यामधून सांगण्याचा उद्देश हाच आहे की अचानक तुमच्यासमोर जाहिरात येणार आहे मित्रांनो, कारण आज बातमी आलेली आहे, कोर्टामध्ये त्यांना सादर करायचं आहे, त्यामुळे अचानक थर्ड टेटची म्हणजे कधी येऊ शकतो, मग तो एप्रिलमध्ये येईल, मेमध्ये येईल, आचारसंहिता झाल्यावर येईल, निवडणूक झाल्यावर येईल किंवा याच्यामध्ये देखील येऊ शकतो, म्हणजे ते सांगता येत नाही. पण मला असं वाटतं की थोडंसं लेट यावा, जेणेकरून हा राऊंड कन्व्हर्टेड वगैरे ह्या सगळ्या गोष्टी होऊन फेज टू होऊन त्याच्यानंतर मग तुमचं ची एक्झाम जर झाली तर सर्व विद्यार्थी म्हणजे इकडचे न लागलेले विद्यार्थी मग तिथं शंभर टक्के उतरतील. धड इकडच्या पण भरतीत तिकडच्या पण भरतीत असे बऱ्याच जणांचं झालेलं आहे की सतराचा देखील कन्व्हर्टेड राऊंड बाकी आहे तरी देखील ते विद्यार्थी वेटिंगवरचे एक एक मार्काने जे वेटिंगवर आहेत ते देखील आता सेकंड टेटमध्ये होते आणि तिथं ते कुठं कुठं जॉईन झालेले आहे, काही जण दूर आहेत, काही जण जवळ आहेत, मग त्यांना त्याची पण अपेक्षा आहे, कोणाला पुढच्याची पण अपेक्षा आहे, मागच्याची पण. असं होण्यापेक्षा एकच भरती प्रक्रिया पूर्ण होऊन त्याला फुल स्टॉप लागावा आणि मग दुसरी प्रक्रिया व्हावी, जेणेकरून इकडचे विद्यार्थी तिकडे नसतात, तिकडचे इकडे नसतात, एक जण एका ठिकाणी समाधानी असतो. आणि मग जर तुम्हाला तुमचे मार्क्स वाढून दुसऱ्या जिल्ह्यात यायचं असेल तर मग त्याची संधी तर त्यांनी ऑलरेडी दिलेली आहे. म्हणजे आता जे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे पण त्यांना असं वाटतंय की आम्ही लांब लागलो तर त्यांनी पुन्हा अभ्यास करावा, पुन्हा एक्झाम द्यावी, जास्त मार्क्स पाडून तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही जाऊ शकता. तर ही संधी शासनाने तुम्हाला दिलेली आहे, त्यासाठी स्वतंत्रपणे परीक्षा द्यायची असं सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे की बऱ्यापैकी उमेदवार स्वजिल्ह्यात येण्यासाठी एक्झाम देणार, मग त्या मागच्या जागा पुन्हा रिक्त राहतात, पण त्या मग पुढे पुढे कशा इमिजिएट कन्वर्ट केल्या गेल्या पाहिजे. मग ही जर सायकल एकदम व्यवस्थित चालली ना तर काहीच प्रॉब्लेम होत नाही मित्रांनो. आठ आठ दहा दहा वर्ष भरती प्रक्रिया केली जात नाही, मग त्यामुळे काय होतं की एखादी जागा रिक्त राहिली तर ती रिक्तच राहते. म्हणजे आम्ही जिल्हा परिषदांमध्ये जवळ येऊन बघतो तिथं कसं होतं की एक जागा रिक्त असते तर तिथं जवळजवळ भरती होत नाही, म्हणून ती चार शिक्षक जर एखाद्या शाळेला अलाउड केले तर तीन शिक्षकांवरच चार चार वर्ष शाळा सांभाळण्याचं हे येतं. तीन तीन चार चार वर्ष, कधी कधी मग एक शिक्षक अचानक बदली करून जातो किंवा काही गोष्टी, तर मग दोन म्हणजे चार शिक्षक तिथं आहेत पण दोन शिक्षकांवरच येतं. बऱ्याचदा ठिकाणी चार म्हणजे चार चार शिक्षक, पाच शिक्षक आहेत पण एका शिक्षक एक शिक्षक देखील शाळा सांभाळतो, अशी सिच्युएशन आहे. कशामुळे आहे ही सिच्युएशन? का का गुणवत्ता ढासळते? याच गोष्टीमुळे की विद्यार्थी आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, एक्झाम घ्या, सहा सहा महिन्याला एक्झाम घ्या, पण तिथं शिक्षक तुम्ही वेळोवेळी प्रोव्हाइड करा. एखादा शिक्षक समजा एखाद्या दुसऱ्या ठिकाणी त्याचं सिलेक्शन झालं, तो तिथून गेला, तर तिथं सहा महिन्याच्याच शिक्षक पुरवा. त्यासाठी तुम्ही एक्झाम घ्या, काय घ्यायचं तुम्हाला ते घ्या, किंवा पूर्वीची जी एक्झाम घेतलेली आहे त्यातल्या वेटिंगच्या विद्यार्थ्यांना तिथं पाठवा. म्हणजे एखाद्या गरीबाचा फायदाच होतो ना. एखादा विद्यार्थी अभ्यास करून दुसरं पद मिळवतोय, ती जागा रिक्त होती, ती जागा सहा महिन्याच्या आत भरावी, जेणेकरून जे बेरोजगार सहा सहा दहा दहा वर्षांनी घरी राहिले ते घरी राहणार नाही, शाळेतल्या मुलांना शिक्षक मिळतील. खूप साधी गोष्ट आहे, परंतु इम्प्लिमेंट झाली पाहिजे. फक्त आजच्या व्हिडिओमधून या व्हिडिओमधून तर सांगण्याचा उद्देश आहे की एक्झाम होणार आहे, प्रिपेअर राहा. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून हीच महत्त्वाच्या महत्त्वपूर्ण अपडेट देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आपले आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.